कवठे महांकाळ पोलीस ठाण्याची दमदार कारवाई. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल चोरीच्या आठ मोटारसायकली कवठे महांकाळ पोलिसांनी केले हस्तगत. जत कवठे महांकाळ उमदी पोलीस ठाण्याचे प्रमुख सचिन थोरबोले यांनी चार्ज हाती घेताच मोठा दणका. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांचा मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्यांवर हातोडा. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे अभिजित कासार, नागेश मासाळ, सिद्धेश्वर कुंभार यांच्या विशेष खबऱ्याच्या आधारे मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत आरोपीला गजाआड करण्यात यश आले. आरोपी ज्ञानू काय ज्ञानू रिटेक. आरोपी ज्ञानू खोत, राहणार कंगनोळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. निखिल गडदे, राहणार कोरलिटी, तालुका कवठे महांकाळ, फरारी आरोपी. सोन्या उर्फ आप्पासाहेब पांढरे, राहणार कन्नूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सदर आरोपी फरार असून सात पोलीस ठाण्यातील चोरीचे गुन्हे उघडकीस. कवठे महांकाळ पोलीस ठाणे, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे, कराड तालुका पोलीस ठाणे, जत पोलीस ठाणे, अथणी पोलीस ठाणे. सदरची कारवाई सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक भापकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळ, सिद्धेश्वर कुंभार, नागेश मासाळ, अभिजित कासार, चव्हाण नरुटे, शीतल जाधव पाटील यांची कारवाई. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
कवठे महांकाळ पोलीस स्टेशनमध्ये अं, गाडी चोरी, सळी चोरी, जनावर चोरी होत असलेल्या आरोपीचा शोध घेण्याकामी आम्ही पथक तयार केले होते. सदर पथकामार्फे ज्ञानो अण्णा खोत, वय वर्ष पंचवीस, राहणार कोकनोळी, तालुका कवठे महांकाळ, हा संशयितरित्या बुलेट घेऊन फिरत असताना दिस मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून नऊ मोटरसायकल चोरल्याचे आणि एक सळी चोर चोरी केल्याचे त्यांनी कबूल केल्याने सदर मोटरसायकली आणि सळी त्याच्याकडून ताब्यात घेऊन त्याच्याबरोबरचे दोन साथीदार यांच्यासह सदर गुन्ह्यात सहभाग असल्याने ते मिळून आले नाहीत, परांगत आहेत, पण सदर आरोपीला अटक करून गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.